ए रोक रोक रोक. ए रोक रोक रोक.
नवापूर भादवड नजीक ट्रकने पती पत्नी व बालकाला उडवले, तिन्ही जण जखमी. नवापूर नंदुरबार रस्त्याचे रुंदीकरण कधी होणार? शासन प्रशासन लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देणे गरजेचे. नवापूर तालुक्यातील खांडबारा नंदुरबार रस्त्यादरम्यान भादवड गावानजीक दुचाकीला ट्रकने उडवले. यात एकाच कुटुंबातील तीन सदस्य गंभीर जखमी झाले आहेत. पती आणि पत्नी व लहान बालकांचा समावेश आहे. त्यांना उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार Honda H F Deluxe M H अठरा बी वाय अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस क्रमांकाची मोटरसायकलला एका ट्रकने उडवल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात मोटरसायकल स्वार गंभीररित्या जखमी झाला असून पत्नी व लहान बाळ हे किरकोळ जखमी झाले आहे. भादवड गावाच्या पुढे पुलावर भरधाव वेगाने नंदुरबारच्या दिशेने जात असलेल्या चाराने भरलेल्या ट्रकने खांडबाराच्या दिशेने जाणारी एच एफ डिलक्स मोटरसायकलला धडक देऊन ट्रक चालक ट्रक घेऊन फरार झालाय. धडक दिलेल्या ट्रकला स्थानिक नागरिकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण चालक न थांबता फरार झाला. अपघात बघून काही नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण करून सदर जखमी झालेल्या युवकाला एकशे आठ रुग्णवाहिकेच्या माध्यमातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले आहे. मोटरसायकल स्वार कुटुंब साक्री तालुक्यातील छडवेल येथील आहेत. खांडबारा गावात आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी जात असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अपघातात मोटरसायकल चक्काचूर झाली असून मोठं नुकसान झालं आहे. सदर कुटुंब हे साक्री तालुक्यातील पचाया गावातील असून देवलाल चौधरी, रमीला चौधरी असे जखमींची नावं आहेत. पुढील तपास खांडबारा पोलीस करीत आहेत. नंदुरबार विसरवाडी मार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून उपाययोजनांची मागणी केली जात आहे. या मार्गावरील रुंदीकरणाचा विषय अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सदर रस्त्यावर अनेक पुलाला कठडे नसून अनेक ठिकाणी मोठे मोठे खड्डे झालेले आहेत. यामुळे अपघात होतात. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे जातीनं लक्ष देणं गरजेचं आहे. शासन प्रशासन नागरिकांसाठी किती गंभीर आहे असा सवाल उपस्थित केला जातोय.
चाऱ्याची गाडी होती आमच्या पुढे, भाऊ गेला आणि याच्या चालू आता म्हणजे एक लेडी, दोन गाड्या होत्या यांच्यावाल्या, लहान मुलगा पण होता आणि चाऱ्याच्या गाडीवाल्याने या गाडीला ॲक्सिडेंटमध्ये टोकून दिलेलं आहे.
हं, कुठे गेला गाडीवाला?
गाडीवाला इकडं पळाला आता. एम एच अठराची गाडी होती ती पण.
नंदुरबार असं आहे का?
हा काय भवानी माता लिहिलेलं आहे गाडीवर.
ट्रक होती का?
हा, ट्रक होते.
खांडबारा नंदुरबार रस्त्यावर आज दुपारी एक दोन वाजेच्या सुमारास एका अज्ञात ट्रक चालकाने एका मोटरसायकलला उडवल्याची घटना घडलेली आहे. या अपघातात अ, सदर मोटरसायकल चालक हा गंभीर जखमी झालेला आहे. स्थानिक नागरिकांनी मदत कार्य करत एकशे आठ रुग्णवाहिकाला पाचारण करून अ, म- अ, सदर अपघातग्रस्त युवकाला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिका माध्यमातून पाठवण्यात आलेला आहे. नंदुरबार खांडबारा रस्त्यावर अपघाताची मालिका सुरूच असून यासाठी प्रशासनाने अ, ठोस उपाययोजना केल्याची मागणी करण्याची मागणी आता केली जात आहे. Sabir Khatik, Navapur express news, Bhadwad.